बैलगाडी मालक, नका वेळ घालू नका, पावसाची वाट बघू नका. एकोणीस ऐका. एकला रेणुका माता प्रसन्न लिंब, पावती क्रमांक दोनशे पंच्याहत्तर. तास क्रमांक दोन धनश्री दिलीप गुटुगडे जांभुळणी, पावती क्रमांक चारशे सत्तर. तास क्रमांक तीन संत बाळूमामा प्रसन्न चतुर्थी अधिकराव ढगे प्रवीण पाटील मारापूर घानंद, पावती क्रमांक चारशे सदुसष्ट. तास क्रमांक चार गजानन प्रसन्न पालेखुर्द किल्ले मच्छिंदरगड, पावती क्रमांक दोनशे आठ. तास क्रमांक पाच कुमारी आदिरा सागर मदने लेंगरे अ, पावती क्रमांक दोन. तास क्रमांक सहा सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे अ, पावती क्रमांक दोनशे पाच. आणि तास क्रमांक सात तास क्रमांक सात गणेश फौजी रायफल ग्रुप वाकेश्वर, पावती क्रमांक दोनशे सतरा. हा गट क्रमांक या मैदानातला एकोणीस जाहीर केलाय. एकोणीस ना? वीस ऐका. गाड्या क्रमांक वीस जाहीर केला जातोय. गाडी मालकाने गाड्या पटपट झोपाय घ्या. वीस ऐका. एकला कुमार दुर्वा अक्षय मत्रे शंतनू शेठ गोळे राणा रणवीर ग्रुप मुळशी, पावती क्रमांक नऊ. तास क्रमांक दोन तनिषा विनोद जगदाळे सूर्या गोल्ड इंदोर सूर्याची वाडी अ, पावती क्रमांक चारशे त्र्याऐंशी. तास क्रमांक तीन सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे खडेपूर, पावती क्रमांक एकशे तीन. तास क्रमांक चार नागोर सिद्ध प्रसन्न पारेकरवाडी अ, पावती क्रमांक चारशे सत्तावन्न. तास क्रमांक पाच एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिकी ब, पावती क्रमांक चारशे ब्याऐंशी. तास क्रमांक सहा खंडोबा प्रसन्न राजवीर गुजले लेंगरे, पावती क्रमांक दोनशे त्र्याऐंशी. आणि तास क्रमांक सात भैरवनाथ प्रसन्न अमित शेठ भाडळे उमेश शेठ हरपळे फुरसुंगी अ, पावती क्रमांक दोनशे बत्तीस. हा गट क्रमांक या मैदानातला वीस जाहीर केला.